कोणतं जे आहे परत ते सांगतो की कृषी उत्पन्न बाजार समिती ही पणन कायदा जो आहे कृषी उत्पन्न ऍक्ट त्याच्या अंडर चालते. आमचे बॉस असिस्टंट रजिस्ट्रार, डीडीआर, पणन संचालक, पणन मंत्री महोदय आहेत. आणि संचालक मंडळाने जर कायदेशीर ठराव केला कोणताही तर आणि तरच त्याला मान्यता मिळते. आम्हाला काय वाटलं, संचालकाला काही वाटलं, माझ्या संचालकाला काही वाटलं, त्याला मंजुरी मिळत हे आपल्याला माहिती आहे. आपण सोसायटी चालू मोठी मोठी नेते मंडळी आहेत, सगळी मंडळी आहेत. आज मला आदर आहे तालुक्याचे आमदार म्हणून शरददादा सोनवणे, मी प्रोटोकॉल पाळलेला आहे, आजपर्यंत पाळलाय. मी फक्त आमदारकी लढवली नाही, पण याचा अर्थ आमदार असले म्हणजे कोणाला पण काय ताम्रपत्र दिला नाही म्हणजे काय लायसन्स दिलं नाही की कोणावर आरोप खालच्या पातळीचे करायचे. पण आमदाराचा सुपुत्र आहे, पण आमदार आता ठीक आहे, अतुल शेटला म्हणलं कोल्हे साहेब चलो खासदार कोण त्यांना करायचं, सध्याला चलो तुमच्या मागं, पण याचा अर्थ कोणाला काही करू नये, मर्यादा सुसंस्कृतपणा. आज खासदार साहेबांना मी आपल्या आमदार साहेबांना सांगितलं, त्याचा फोटो टाकला आमदार म्हणून, शरददादा सोनवणे तालुक्याचा आमदार म्हणून मी प्रोटोकॉल पाळला. माझ्या संचालकांनी त्यांचा फोटो टाकला, त्यांच्या हस्ते पण उद्घाटन ठेवलं होतं, त्यांना फोन केला, ते म्हणाले मला एक वेळ घेतला नाही, मला काय माहित नाही. अहो वेळ शेवटी खासदार साहेबांच्या हस्ते त्यांनी निधी मंजूर केला, भूमिपूजनाची तारीख त्यांची घेतली पाहिजे. त्यांना आम्ही हे केलं, अतुल शेटला अध्यक्ष त्यांना सांगितलं आणि ते सांगितलं त्यांना, नाही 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 म्हणले प्रोटोकॉल तुम्ही पळत नाही, असं नाही तसं नाही. मागे बेले सोसायटीमध्ये सहकार आयुक्त महाराष्ट्राचे आले तावरे साहेब, बेले सोसायटीचं उद्घाटन होतं, त्याला मी पुणे जिल्हा बँकेचा म्हणून मला कार्यक्रमात अध्यक्ष केलं. माझ्याकडे ते आज इथे असतील कोणी बेले सोसायटीचे विचार जाहीर मला सांगतो, मी त्यांना सांगितलं, विनायक तांबे साक्षीला होते, मी त्यांना म्हणालो तालुक्याचे विद्यमान आमदार सहकार आयुक्त महाराष्ट्राचे येतात शरददादा सोनवणे यांचं नाव टाका, माझे आमदार अतुल शेठचं नाव टाका. ते म्हटले साहेब त्यावेळी आम्ही गोडाऊन पूर्ण झाल्यावर बोलू, हा आमच्या सोसायटीत झालेला विषय आहे, तुम्ही सांगायचं नाही. बरोबर विनायक शेठ? त्यांनी कमिशनरांना झापलं, डीडीआरला झापलं, मला झापलं, म्हटले बघू. नाही नाही म्हटले, मला आज बोलले ते बघणारे, ते विधानसभेत प्रश्न उपस्थित करणारे ते बघतो ते कमिशनर सर, ठीक आहे माझ्याकडे बघतो. मला काय म्हटलं, मला दुःख झालं, मी प्रोटोकॉल पाळलेला आहे, मला त्या पदाचा आदर आहे. कसला? आमदार या पदाचा आदर आहे. मी त्यांना म्हणालो तुम्ही तालुक्याचे आमदार आहे, ते का पक्षाचे आमदार नाही, निवडणूक झाल्यापुरता. हे खासदार शिरूर मतदारसंघाचे आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब आहेत, पक्षाचे नाही, आणि आम्हाला त्यांच्यावर आदर आहे. त्यांच्याबद्दल कोणी बोललं, शरददादाबद्दल आमदार म्हणून जर कोणी बोललं, अतुल शेठ बद्दल बोललं, मला सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून शेतकरी म्हणून सहन होणार नाही, आम्ही कोणाचं ऐकणार नाही. ते आजपर्यंत पंचवीस वर्षात मी वागलोय, पंचवीस वर्षात मी कुणालाही खालच्या पातळीवर बोललो नाही. तुम्ही सगळे साक्षीला आणील त्या वैयक्तिक टीका कधी केली नाही, कोणत्या नेत्यावर केली नाही, डोक्यात कधी हवा जाऊ दिली नाही. फक्त माझा आवाज मोठा आहे, ठीक आहे, परंतु त्यांनी पातळी सोडली, मला त्याचं अतीव दुःख झालं. हे मागं म्हणलं ते संजय काळेच्या बापाची मार्केट टीका, कुठं काय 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 बोलले होते. आज ते म्हणाले की काय सांगितलं म्हणले त्यांनी,
बापाच्या पोटचा
हा इकडे जागा असताना एक रुपयाने जागा असताना संजय काळे आणि त्यांच्या संचालकांनी घालपांड्यांनी, म्हणजे पंधरा संचालक घालपांडे यांचे तीन बगल बच्चे एकदम चांगले, हे पंधरा संचालक माझे जे आहेत त्यांनी ठराव मंजूर केला. शेतकरी ऐका, ते घालपांडे यांनी तीस कोटी जागा घेतली, ती जागा घेतली अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख. त्याचे मला जाहीर सांगितलं पाहिजे, आपल्या पुढे परत परत बोलणार नाही मी, चालले न्यायप्रविष्ट बाब आहे खरं, पण ते सांगितलं पाहिजे तालुक्याला कळलं का आजची त्यांनी मर्यादा सोडली, मला फार दुःख झालं आणि म्हणून ते केलं. ते म्हणे तीस कोटी घेतली, दोन एक एकरनी जागा आहे. मी आपल्याला जाहीर सांगू इच्छितो, इथे वारुवाडीचे सरपंच हजर आहेत, अनिल तात्या हजर आहेत, खासदार साहेब आहेत, जबाबदारीने सांगतो, अतुल शेठ हजर आहेत. इथे अगदी मला माहिती की एक रुपयाने शासकीय गायरान जमीन मिळते. आठ वर्षापासून खासदार साहेब अतुल शेठ, अनिल शेठ, तात्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा इथं तुम्हाला म्हटलं पाचशे सातशे कोटीचा व्यवहार, तीन तीन किलोमीटर रांग लागते आणि म्हणून जागा पाहत होतो आपण. मागच्या संचालक मंडळाने जाहीर दिली होती, कुणीही प्रस्ताव दिला नाही. आळे फाट्याला आता आमचे प्रीतम शेठ काही कुणी प्रस्ताव दिला नाही, ह्यावेळी पण दिला नाही. गायरान जागा नाही, इकडे गायरान जागा नाही. मला वाटतं इथे वारुवाडीला हो कुठे सचिव कुठे नव्याण्णव आर आणि नारायणगावला एक हेक्टर म्हणजे अडीच एकर आणि नव्याण्णव आर अशी जमीन आहे. तर तलाठी मामलेदारचा दाखला आहे, म्हणजे आम्ही ती खात्री केली पहिली. आणि शासकीय गायरान जागा एक रुपयाची, शरद म्हणतात तसं शिल्लक नाही, उपलब्ध नाही, म्हणून आम्ही प्रस्ताव दिला की अशी जागा कोणाची मालक असेल त्यांनी प्रस्ताव सादर करावे. जाहीर निविदा, निविदा पेपरला बातमी नाही, निविदा दिली आणि त्याची मुदत असते टेंडर सकाळशिवाय, म्हणजे असं कोणतं तरी की न वाचण्यात येणाऱ्या अशा प्रत्यय उत्तरपत्र नाही. त्याच्या दिल्यानंतर काही जमीन मालकांनी ते प्रस्ताव दिले, त्यांनी प्रस्ताव किमती सांगितल्या आणि मग त्याला डेट ठरली की सगळ्या संचालकांनी संचालकांसमोर ते टेंडर उघडायचं. टेंडर हा टेंडर जाहीर निविदा मागवले, ते उघडण्यात आले. त्यांनी जमिनीचे किमती कोट केल्या होत्या, त्यात काय चार पाचच लोक होती, फारच नव्हतीच. आणि आपण स्पेसिफिक सांगितलं होतं पुणे नाशिक हायवे, आळेफाट्याला कुठे कुठे पाहिजे, बेल्याला कुठे पाहिजे, कुठेही नाही, स्पेसिफिक. आणि इथे जर असले जवळ असेल तरच. आणि त्याप्रमाणे केलं. चर्चेला आले असतात जे तक्रार करणारे संचालक आहेत, मला त्यांचं नाव घ्यायचं नाही, तीन संचालक, त्यांनी सांगितलं नारायणगावला अजून जागा उपलब्ध आहे, हरकत नाही म्हटलं. टेंडरची मुदत संपल्यानंतर मीटिंग स्थगित करून, बोलणी स्थगित करून मी माझ्या संचालकांनी उपसभापतींनी हरकत नाही म्हटलं तुमची जागा बघू. मग त्यांनी पन्नास कोटी रुपयाची बारा लाख रुपये गुंठ्याची जागा दाखवली, प्रोसिडिंगला आहे, रेकॉर्डला आहे. किती लाखाची? बारा लाख रुपये यांच्या बगल बच्चांनी. ते रेकॉर्डला आहे. गणपतराव फुलाची त्यांची तिथे पंचवीस फूट खोल, तिथे रस्त्यांची सात आठ एकर जागा होती आणि दुसरी जागा ठुशेंच्या मागे दाखवली, तिथे जायला रस्ता नाही, पाऊल वाट आहे, पुढे खिवसरा की काय त्यांची चार एकर जागा आहे आणि त्याला पंधरा कोटी रुपये खर्च केला तरी होणार नाही, घळी बिळी आहे, टॉवर आहेत. आणि म्हणून ते नाकारली, पुन्हा हे केली आणि पुन्हा मग चर्चा झाली आणि मग कोठारी त्यांचं निगोशिएशन झालं, ते साडेआठ लाखांनी म्हणत होते आणि मग सात लाख रुपये तर त्यांना नुकसान भरपाई बावीस आले, त्यांना फुलसुंदर असतील, भुजबळ असतील, अशा अनेक शेतकऱ्यांना ते आम्ही पाहिलं. ओले साहेब, माझ्या शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहिती आहे सात लाख रुपये नुकसान भरपाई माझ्या शेतकऱ्यांना मिळाली. त्यांनी मग सात लाख अकराला ते डन झालं सभागृहात. परत महत्वाचा मुद्दा सांगतो की ज्यावेळी जमीन खरेदी करायची, सरकारी गायरान जागा शिल्लक नाही म्हटल्यावर या विरोधी संचालकांनी सुद्धा त्या तीन संच सभांना सभा जागी जमीन खरेदी करायची असा सर्वानुमते ठराव मंजूर झालाय. हे तुम्हाला सर्वानुमते ठराव मंजूर झालाय. यांची पन्नास कोटी जागा घेतली नाही, बारा लाखाची जागा घेतली नाही म्हणून. आणि त्याचाच परत मला अजून दुःख झालं, हे म्हटले दोन लाख आणि अडीच लाखांनी जागा इथं तात्या रमेश तुमची जागा तिथे, कोले साहेब अडीच लाखांनी जागा इथं मिळते, आपण द्यावी, लगेच आपण घेऊ, हा व्यवहार रद्द करू. हायवेला मार्केट कमिटी जवळ आम्हाला आता व्यवहार रद्द करायचं माझ्या हातात नाही खरं, ठीक आहे, मला जागा पाहिजे ती ठेवून अजून तुमची घेऊ, मी घेईल वैयक्तिक, चला लगेच घेतो, कर्ज काढून घेतो, अमोल कोल्हे साहेबांना अतुल शेटून पैसे घेऊन घेईल बा, मी साधा शेतकऱ्याचा माझा आवाज मोठा, वकिली पण त्यामुळे पैसे नाही, शेती पडी पडली, त्याच्यामुळे काय नाही, त्यांच्याकडून घेऊन लगेच खरेदी करतो, जेवढी असेल तेवढी खरेदी करतो. अडीच लाखांनी पाच लाख रुपयांनी खरेदी करतो, पाच लाख दहा एकर दाखवा मला इथं मार्केट कमिटीजवळ, पाच लाख रुपयांनी, तुम्ही म्हणले अडीच लाखांनी पाच लाख रुपयांनी खरेदी करतो, जाहीर त्याचा व्हाईट भरतो, कर्ज काढू, चला प्रकरण. काही बोलायचं, खोटं बोलायचं, रिटर्न बोलायचं, गोबेल त्याचं. दोन महिने चालले ट्युट्यूचं. मी यांना सांगितलं होतं, आमदार साहेब आपण वार्षिक मिटिंगला या, अतुल शेटला सांगितलं, पाठवलं होतं सगळं. सगळ्या माझ्या जुन्नर तालुक्यात जवळजवळ दोन हजार शेतकरी होते, सभासद सोसायटीचे होते, सांगितलं त्यावेळी सगळा खुलासा केला. कारण काय रे दोन महिने चालू होते याचं बाईट वगैरे, गैरसमज होतो शेतकऱ्यांचा, मार्केट कमिटीची बदनामी होती, माझ्या शेतकऱ्यांची बदनामी होती, संचालकांची बदनामी होती की जी पुणे जिल्ह्यातली महाराष्ट्रातली एक नंबरची मार्केट कमिटी आहे. आणि त्याचं दुःख फार झालं, कुठून पडलो असं वाटलं की तिथं वकील गेली असती ते रेवती मोती हायकोर्टचे जे इथं मस्तपैकी झालं असतं डोक्याला शिन, इथं कुठं काय केलं, सरकार दादासाहेब काळे स्थापन केली म्हणून इथं आलो, एकटा राहतो, शिपायचा आजचं खातो त्याच्यावर ते म्हणले.